हाय, माझं नाव निर्मय निखिल भगत. आजची जी रेसिपी आहे त्याच्यामध्ये मी आणि माझी आई आम्ही दोघीही मिळून बनवणार आहोत चीज पनीर बॉल्स. चला तर बघूया याच्यासाठी लागणारं साहित्य. याच्यासाठी आपल्याला लागणार आहे एक बाउल बॉईल केलेले कॉर्न्स, एक बाउल पनीर, एक बाउल रवा, एक बाउल छोटा आहे हा मोजरेला चीज, थोडीशी कोथिंबीर, एक बाउल पाणी. आणि हे बनवण्यासाठी आपले चीज बॉल्स बनवण्यासाठी लागणार आहे आपल्याला तेल, चवीप्रमाणे मीठ, मिक्स हर्ब्स, चिली फ्लेक्स आणि थोडासा ओवा.
पनीर चीज बॉलसाठी काय काय साहित्य लागणार आहे आपण ऑलरेडी बघितलं आहे, तर सुरू करूयात आपल्या रेसिपीला. आता सगळ्यात आधी आपण एक कढई तापत टाकायची. त्याच्यामध्ये जे आपण मापानी पाणी घेतलेलं आहे एक बाऊल, ते पाणी टाकायचं आहे त्याच्यामध्ये. कढई तापलेली आहे त्याच्यामुळे आपलं पाणी लवकर उकळेल. त्याच्यामध्ये चार पाच थेंब तेल घालायचं आहे. चिमूटभर ओवा आपण हातावरती चोळून ह्याच्यात घालणार आहोत. कोथिंबीर घालायची आणि अर्धा चमचा मीठ आपण ह्याच्यात घालणार आहोत. हे सगळं एकदा छान ढवळून घ्यायचं आहे. पाण्याला उकळी आली की आपण जो रवा घेतलेला आहे तो रवा आपण ह्याच्यात घालणार आहोत. छान उकळी सुटली आहे पाण्याला. आता आपण हा रवा ह्याच्यात घालून घेणार आहोत आणि लगेच छान एकत्र करून घ्यायचा आहे. आपण तेल घातलं होतं पाणी उकळताना, म्हणजे रवा चिकटत नाही एकमेकाला, छान सुटेल तो व्यवस्थित. आता अंदाज घ्यायचा आहे साधारण, जर आपल्याला वाटत असेल की पाणी थोडं कमी आहे तर अर्धा बाऊल पाणी आपण परत घालणार आहोत त्याच्यामध्ये, म्हणजे ते छान शिजेल. आपल्याला रवा शिजवून घ्यायचा आहे. आता आपण बाजारामध्ये जे चीज बॉल्स खातो त्याच्यासाठी बटाट्याचं आवरण केलेलं असतं, पण इथे आपण थोडासा ट्विस्ट देणार आहोत. बटाट्याच्या सारणा म्हणजे आवरणाऐवजी आपण इथे रव्याचं आवरण करणार आहोत. हे छान आपण आता एकत्र करूयात आणि एक वाफ द्यायची ह्याला, म्हणजे ते शिजणार आहे.
स्टार्ट.
तर बघूयात आपण, एक वाफ दिली आहे आपण, चेक करूयात कितपत शिजलंय ते. रवा छान शिजलाय आपला. आता आपण गॅस बंद करून झाकण टाकून थोडा वेळ हे गार होऊ देऊयात, म्हणजे ते मुरेल. आणि तोपर्यंत आपण त्याच्यामध्ये जे स्टफिंग आहे आपलं चीज, कॉर्न, पनीरचं ते तयार करून घेऊयात.
आता आपण सारण तयार तयार करून घेऊयात. आता आपण घेत आहोत पनीर, आपण घेत आहोत कॉर्न, मग आपण घेत आहोत मोझरेला चीज. आता आपण कोथिंबीर घालत आहोत. आपण कोथिंबीर घातलेली आहे. आता चवीप्रमाणे मीठ, मिक्स हर्ब्स टाकलेले आहेत, चिली फ्लेक्स थोडेच टाकतोय आपण. आता आपण याला मिक्स करूया.
आता आपलं जे रव्याचं आपण बनवून घेतलेलं होतं कव आपल्या कवरसाठी, ते रिक्वायरमेंटप्रमाणे हाताला पाणी लावून आपण छान मळून घेणार आहोत आणि त्याचा एक गोळा बनवून घ्यायचा आहे. तर आपण ते मळून घेऊयात. आता आपण गरजेप्रमाणे हाताला तेल आणि पाणी लावून छान असा गोळा बनवून घेतला आहे. छान कणकेसारखा त्याचा गोळा होतो. थोडंसं तेल घ्यायचं आहे हाताला आणि ह्याच्या छोटे छोटे असे लाडव लहान लाडवा इतका गोळा करून घेऊन त्याचा आपण पारी बनवणार आहोत. जशी मोदकाला पारी करतो तितकी ती स सरळ छान होत नाही, पण अशा प्रकारे ही पारी बनेल. आता ह्याच्यात जे आपण सारण बनवलं आहे कॉर्न पनीरचं, ते ह्याच्यात घालून गोळा बंद करून घ्यायचा आहे. त्याच्यात बसेल इतकं साधारण सारण घ्यायचं आहे आणि गोळा बंद करून घ्यायचा आहे आणि पुन्हा छान हातावरती गोल करून घ्यायचा आहे. आपल्याला हवे तसे लहान मोठ्या आकाराचे आपण हे चीज बॉल्स बनवू शकतो. आता अशा प्रकारे आपण सगळे चीज बॉल्स बनवून घेऊयात. आता आपण असे सगळे हे चीज बॉल्स बनवून घेतलेले आहेत. स्टॉप कर. आता आपण असे सगळे चीज बॉल्स बनवून घेतलेले आहेत. इथे तेल तापलेलं आहे, मस्त कडकडीत तेल तापवायचं आहे आणि आता आपण हे तळून घेऊयात. छान सोनेरी रंगावरती तळून घेणार आहोत आपण. बटाट्याच्या किंवा मैद्याचं जे आवरण असतं त्याच्यापेक्षा रव्याचं जे आवरण आहे त्याला कुरकुरीत व्हायला, छान तळून व्हायला वेळ लागतो. त्याच्यामुळे सतत बाजू बदलून आपण ते गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायचे. तर छान तळून झालेले आहेत. आपण ते एका टिश्यू पेपरवरती काढून घेऊयात. मस्त गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे याला.
आपले पनीर चीज बॉल्स रेडी आहेत. नक्की करून बघा, खूप मस्त लागतात. आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय.